नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. पंचक्रोशीत प्रख्यात एकशे तीस वर्षाची पटाची निरंतर परंपरा. मासळ येथे यावर्षी चार दिवसीय शंकरपटाचे आयोजन, पटप्रेमींची उत्सुकता शिगेला. अनेक गावे कुठल्या तरी कारणाने पंचक्रोशीत प्रख्यात असतात. भंडारा जिल्ह्यातील असेच एक गाव बैलपटाच्या परंपरेने प्रख्यात आहे. लाखांदूर तालुक्यातील मासळ येथे पिढ्यानपिढ्या चालत आलेली पटाची परंपरा आजही जोपासली जाते. तब्बल एकशे तीस वर्षापासून आजही येथे भव्य दिव्य अशा इनामी शंकरपटाचे आयोजन केले जाते. यावर्षी सुद्धा येथे चार, पाच, सहा व सात फेब्रुवारी या चार दिवसीय बैलपटाचे आयोजन केले आहे. या पटाचा उद्घाटन सोहळा दिनांक चार फेब्रुवारी रोजी पार पडणार आहे. या पटाचे उद्घाटन काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, सह उद्घाटक भंडारा जिल्हा परिषद सदस्य लताताई नरुले, जिल्हा परिषद सदस्य मोहन पंचभाई यांच्या हस्ते पार पडणार आहे. तर अध्यक्ष म्हणून विधान परिषद सदस्य अभिजित वंजारी, उपाध्यक्ष म्हणून भंडारा बीडीसीसी बँकेचे अध्यक्ष सुनील फुंडे, येनोळा येथील तोमेश्वर पंचभाई, तसेच जिल्ह्यातील, तालुक्यातील, परिसरातील व येथील स्थानिक पदाधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत या इनामी शंकरपटाचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. तर या शंकरपटाचा बक्षीस वितरण दिनांक सात फेब्रुवारी रोजी भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके, गडचिरोली जिल्हा शिवसेनेचे राजगोपाल सलतावार यांच्या हस्ते वितरित केले जाणार आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून भंडारा गोंदियाचे खासदार सुनील मेंढे, उपाध्यक्ष म्हणून माजी आमदार बाळा काशीवार, भाजपचे भंडारा जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुद्धे आदी उपस्थित राहणार आहेत. या पटात पहिल्या क्रमांकापासून पन्नास क्रमांकापर्यंतच्या जोड्यांना बक्षीस देण्याचे ठरविले आहे. तर हरणाऱ्या प्रथम पाच जोड्यांना सुद्धा प्रोत्साहनपर बक्षीस मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी व पटप्रेमी बांधवांनी या पटात जास्तीत जास्त संख्येने आपल्या बैल जोड्या घेऊन येण्याचे आवाहन येथील सरपंच प्रणय लांजेवार, पट समितीचे मार्गदर्शक प्रदीप लांजेवार, निकेश लांजेवार, अध्यक्ष संजय दोनोडे यांच्यासह पट समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. पटाच्या परंपरेसह आयोजन व नियोजनाचा एक आपलाच इतिहास येथे कायम आहे. येथील पट समिती प्रत्येक वर्षी येथे पटाचे आयोजन करते, तर येथील सरपंच व ग्रामपंचायतीची त्या आयोजनावर देखरेख असते. येथील पट समितीची कार्यकारिणी ग्रामपंचायत प्रमाणे पाच वर्ष कार्यरत असते. ग्रामपंचायत निवडणूक होताच येथे प्रत्येक पाच वर्षाने पट समितीची नवीन कार्यकारिणी गठीत केली जाते.
येथील जुन्या आणि वयोवृद्ध लोकांच्या माहितीनुसार येथील इनामी शंकरपटाच्या आयोजनाची येथील वयस्क लोकांची ही तिसरी पिढी आहे. मात्र शासनाने पटावर बंदी घातल्यानंतर नियमाच्या अधीन राहून कमी अधिक एकशे तीस वर्ष जुन्या बैलपटात सन दोन हजार चौदा ते दोन हजार वीस हे सात वर्ष बैलजोड्यांचा अभाव जाणवला होता. त्या वेळातही येथे पटाच्या परंपरेला खंड पडू न देता येथे ट्रॅक्टरचा पट भरला होता. मात्र त्यानंतर आणि यावर्षी परत भव्य दिव्य पटाच्या आयोजनाने गावात परिसरात पटप्रेमींमध्ये उत्साह संचारला असून पटाची निरंतरता कायम आहे.
Audio Jungle.